मित्र हो नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मराठा आरक्षण क्रांतिकारक संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील आज भीमाशंकरला आलेले आहेत. श्रावण महिन्यातला शेवटचा सोमवार आहे आणि 12 ज्योतिर्लिंगापैकी एक असलेल्या भीमाशंकर येथे शंभू महादेवाच्या दर्शनासाठी मनोजदादा जरांगे पाटील भीमाशंकरला आलेले आहेत. पावसाळ्याचे दिवस आहेत आणि इथला सगळा निसर्ग बघितला तर फुललेला आहे. खरोखरच एक अप्रतिम अद्भुत असं निसर्ग सौंदर्याचं दर्शन आम्हाला या निमित्ताने घडत आहे आणि हा संपूर्ण व्हिडिओ या घाटातला मी बनवत आहे. आपण भीमाशंकरच्या अगदी घाटमाथ्यावरती आलेलो आहोत, घाट चढून वरती आलेलो आहोत. या ठिकाणी निसर्गाचा हा अद्भुत नजारा आपल्याला पाहायला मिळतो आहे. मित्रो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय नक्की कॉमेंट्समध्ये लिहा. आणि आता आपण काही क्षणातच या ठिकाणी भीमाशंकर येथे पोहोचत आहोत. एक धार्मिक स्थळ आहे, तितकंच ते निसर्गाने सौंदर्याने नटलेलं हे शहर, हे सगळं स्थळ आहे आणि म्हणून एक अप्रतिम अशा ठिकाणी आल्याची अनुभूती आपल्याला या निमित्ताने येते आहे. समोर जी गाडी चालते त्या गाडीमध्ये संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील आहेत. त्याच्या पाठीमागची गाडी आहे, पुढे गाडी आहे आणि पाठीमागे मी कॅमेरा फ्लिप करून तुम्हाला काही गाड्या दाखवतो आणि आमचा सगळा बघायला मिळेल. हे बघा, संपूर्ण मनोजदादा जरांगे पाटील यांचा हा संपूर्ण ताफा आहे. शेकडो गाड्यांचा ताफा या भीमाशंकरच्या इथे आलेला आहे आणि हे सगळं घनदाट असं जंगल या ठिकाणी आहे. जेव्हा आम्ही भीमाशंकरला येत होतो तेव्हा एक धरण लागलं खाली, त्याचबरोबर नद्या वाहत आहेत, पक्ष्यांचा किलबिलाट आहे आणि अतिशय सुंदर असा निसर्ग आहे. तर मी तुम्हाला हा पाठीमागचा ताफा दाखवतोय, दादांच्या पाठीमागचा, आणि दादांची गाडी पुढे चालली आहे, ती गाडी देखील आपण फॉलो करतो आहोत आणि ती दाखवतोय आता आहोत. आणि हा एक सुंदर व्हिडिओ तुमच्या भेटीला आम्ही या ठिकाणी देतो आहोत. आणि बद्रीदादाने मला सांगितलं लाईव्ह करू नका, कारण लाईव्ह मध्ये ब्लर होतो आणि लोकांपर्यंत एक चांगला उत्तम व्हिडिओ जावा म्हणून मी हा व्हिडिओ रेकॉर्डिंग करतोय. तर मित्रो, घाट माथ्यावरती आलो आहोत, पावसाला सुरुवात झालेली आहे आणि तुम्हाला बघायचंय पुढे मराठ्यांचं काळीज, कोट्यावधी मराठ्यांचं काळीज मनोज दादा जरांगे पाटील यांची गाडी समोर चालते. मी थोडी गाडी झूम करून तुम्हाला दाखवतो. गाडीच्या वरती हार दिसतायत तुम्हाला, पुष्पहार दिसतायत, फुलांचे हार दिसतायत. पुणे जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातल्या जनतेनं, मायबाप जनतेनं केलेला हा सत्कार आहे.
आणि या ठिकाणी बैलपोळ्याचा सण आहे. किती शुभ क्षण आहे की बैलपोळ्याचा आज सण आहे आणि साक्षात बैल सुद्धा दादाच्या गाडी समोरून या ठिकाणी गेलेला आहे. ह्याचा सुद्धा एक आम्हाला एक वेगळा आनंद आहे. खरंच योगायोग म्हणावा लागेल. शंभू महादेवाचं वाहन हे नंदी आहे आणि नंदी हा शेतकऱ्याचा, कुणब्याचा त्या ठिकाणी काळजाचा विषय आहे आणि दादाच्या गाडीला या ठिकाणी नंदी आडवा गेलेला आहे आणि साक्षात महादेवाचीच भेट या निमित्ताने होते असं या ठिकाणी आम्हाला वाटतंय. ही आमची भावना आहे मित्रो, ही आमची भावना आहे मनोज दादांच्या प्रती. आज बैल पोळ्याचा सण आहे, पण बैल पोळ्याच्या सणाच्या दिवशी हा कुणब्यांचा राजा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील महाराष्ट्राच्या कल्याणासाठी भीमाशंकर शंभू महादेवाच्या चरणी प्रार्थना करण्यासाठी आज या भीमाशंकरच्या ठिकाणी आलेले आहेत. तर मित्रो, हा सगळा योगायोग आहे. असा योगायोग खरंच कमी असतात आणि ते व्हिडिओमध्ये टिपण्याचं भाग्य मला लाभतंय. खरं म्हणजे हा व्हिडिओ मी लाईव्ह केला असता तर तितकं चित्र स्पष्ट दिसलं नसतं, परंतु बद्रीदादाने सांगितलं हा व्हिडिओ तुम्ही रेकॉर्डिंग करा, कारण हा प्रवास, हा दादांचा प्रवास लोकांपर्यंत गेला पाहिजे आणि हे लोकांचं दादांना मिळत असलेलं जनतेचं प्रेम. मित्रो, पुन्हा कॅमेरा फ्लिप करून मी तुम्हाला दाखवतोय. हा पाठीमागचा संपूर्ण ताफा तुम्ही बघत आहात. किती विलक्षण आहे सगळं. प्रत्येक जण स्वतःची गाडी, स्वतःचा डिझेल, स्वतःचा खर्च घेऊन समाजासाठी बाहेर पडलाय. ज्यांच्याकडे धन आहे त्यांनी धन द्या, ज्यांच्याकडे मन आहे त्यांनी मन द्या आणि ज्यांच्याकडे तन आहे त्यांनी तन द्या. ही आहे गंगाधर नाना काळकुटे पाटील यांची गाडी, ज्या गाडीमध्ये मी प्रवास करतोय आणि ज्यामुळे हा व्हिडिओ बनवणं शक्य झालं. मित्र, हे सामाजिक ऋण आहे, ऋणानुबंध आहेत. आणि आता आपण भीमाशंकरच्या या घाटमाथ्यावरती पोहोचलेलो आहोत आणि पावसाला सुरुवात झालेली आहे, वरुण राजाला सुरुवात झालेली आहे आणि मनोजदादा जरांगे पाटील यांचं अतिशय तुफान स्वागत, पावसाने स्वागत. आतापर्यंत इथे पाऊस नव्हता, परंतु आता मात्र पावसाला सुरुवात झालेली आहे आणि भीमाशंकरचा एक अद्भुत निसर्ग सौंदर्याचा हा अद्भुत नजारा आपण आपल्या कॅमेऱ्यामध्ये टिपलेला आहे. मित्र, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय कमेंट्स मध्ये लिहा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. वरती देखील भात शेती आपल्याला पाहायला मिळते आणि घाट माथ्यावरती आपण आलेलो आहोत. मित्र, पाऊस आहे या ठिकाणी, आपल्या गाडीचं नुकसान होऊ नये म्हणून मी या ठिकाणी आता खाली जातोय. नमस्कार मित्र, आपण भीमाशंकरला चाललो आणि भीमाशंकरचं हे अद्भुत निसर्ग सौंदर्य. हे बघा, दादांच्या संपूर्ण गाड्यांचा ताफा आपण पाहतोय आणि अद्भुत सुंदर अप्रतिम असा निसर्ग आहे. ठीक आहे, चालतंय, ओके.
वाव. मित्र, हे आहे भीमाशंकर. वाव. दिसतंय समोर. समोर चले आले. समोर दाखवा, येत नाही. समोर येत नाही, येत आहे. वाव. हे गाड्या घेऊ पण नको. गाड्या घ्यायचा. वाव. वाव. जबरदस्त, जबरदस्त. आपण हाताची गाडी बसली का? गाडी कोण आहे त्यांना? बापरे.
हे ढग आहे बरं का सर,
हो, ढग आहे, ढगात आहेत आपण, ढगात.
सगळे ढग आहे ते. आपण ढगात आहे सगळं.
ढगात आहे, ढगात ढगात काही दिसत काही दिसत नाही.
हे पहा, इकडे काही दिसेना.
पूर्ण ढग आहेत, पूर्ण ढग.
गाड्या म्हणजे ढग आहेत. लाईट टाका हो.
लाईट टाका, लाईट.
आनंद आहे. अरे जाऊन द्या वर सगळे पाहिलं की सगळं ढगात आहे आता आपण. सर, वातावरण वातावरण
हे लांब आहे तिथं. हे असा प्रवास.
येऊन काय काहीच दिसत नाही, सगळे ढगच आहेत.
निसर्ग सौंदर्य म्हणते त्यालाच. ऑइल गाड्या दिसतात, अयो दोनच गाड्या दिसतात पुढं.
समोरच्या गाड्या गेल्या सगळ्या पोलिसांच्या, त्या काही दिसत पुढं.
हो ना, ढगात आहेत आपण, ढगात.
आपण ढगातच येत नाही. हे काय सगळे ढगात येत नाही. वल्ल झालो.
ए भारी, अरे ढगात आहेत ना आपण. हो, कसला निसर्ग आहे ना. आयुष्यभर अप्रतिम आहे ना. भीमाशंकर दोन आहे अजून 2 किलोमीटर.
हा, अजून लवर जायचं आपल्याला.
कसलं भारी आहे.
भीमाशंकर तुम्हाला माहित नव्हतं?
नाही ना, कधी आलेलो नाही मी इतक्या जवळ असून माझ्या आयुष्यात. म्हणजे
तुम्हाला भीमाशंकर माहितच नव्हतं का? फक्त फक्त शेकरू खार माहित होती चालली.
भीमाशंकर माहिती, पण आलोय कशाला? शेकरू खार ते MPSC चा अभ्यास करताना सगळ्याला हौस झाली पाहिजे.
आनंदी आनंद हे. सर, व्हिडिओ मला टाका.
100.
हे मोठं ढग आहे.
मोठा ढग आलाय, मोठा.
मोठं ढग आला आता.
हिरवा निसर्ग, खरंच निसर्ग हिरवा.
लई जबर आहे ना.
मोबाईल उडून जायची भीती वाटते मला.
मोबाईल तर जाऊन द्यावं, पण किती भारी आहे.
आनंदच मावा नाही मला मनात माझ्या. खरंच ना, इथं राहिल्या भूक पण लागणार नाही माणसाला. मोठा ढग लागलाय.
हो, हे ढग लय मोठा आला आता.
भीमाशंकर ये.
दोनच गाड्या दिसतात समोर, किती गाड्या
दिसते दिसते थोडी थोडी बारीक
खरंच दिसत नाही.
मग.
चला बाकी, चला बाकी, चला बाकी घ्या, चला ना, झालं बाकी, चला ना बाहेर. तुम्ही दादा चला ना बाहेर. चला ना.
चला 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 चला.
चला बाकी बाहेर सगळे. चला बाहेर सगळे.
चला इथे गर्दी कमी करा. चला.
बद्री भाऊ, मी पाय पडतो ना, मीच राहिलो दर्शन, मी दर्शन घेतो ना. महाराज गुरुवारी आहे, महाराज गंध लावा ना, दादा सोबत आलेलो आहे मी, मला घ्या. एक मिनिट.
दादा साहेब कुठपर्यंत आला?
हा, आम्ही पार बिडूनच, आम्ही आंतरवलीतून दर्शन घेऊ.
कुठून आला दादा साहेब?
जय शंभू महादेव, आशीर्वाद द्या
महाराज, आशीर्वाद द्या.
आरक्षण आहे का? तिकडून जाता येतं का? नाही, तिकडून जायचं नसतं, तिथून जायचं नसतं, पाणी ओलांडून जायचं.
लावा बरं सर मला.
अजून चला लवकर, चांगलाच लावला मी.
तसं नीट लावा, नीट लावा, व्यवस्थित लावा ना.
हो धरा, हो सर धरा. चला लावलाय ना, चांगला लागलाय. चला चला चला, पुढे जाऊ नका, पुढे चला चला चला. हा लावला, चला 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 चला.
आज या ठिकाणी
ठिकाणी आम्ही महादेवाचं, शंभू महादेवाचं दर्शन घेतलेलं आहे. 12 ज्योतिर्लिंगापैकी एक असलेल्या भीमाशंकरचं दर्शन घेतलंय दादांच्या सोबत. हर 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 हर. कुठे दादा?
येतो इकडे ना.
जबरदस्त आले.
इकडे नाही घ्यायचा, इकडे घ्या, इकडून घ्या, इकडून घ्या.
अरे काढे काढे सुंदर. त्यांचा दे, त्यांचा दे.
गाडी आणल्या का खाली?
माझ्याकडे पूर्ण व्हिडिओ आहे, नंतर बघा चॅनलवर Dnyandev Kashid.
चला
चला पुढे दे.